एका गावाच्या माळरानावर हे हेलिकॉप्टर उतरलं ते कुणा मंत्र्यासाठी, आमदारासाठी किंवा नेत्यासाठी नाही, तर एका नवविवाहित जोडप्यासाठी. विशेष म्हणजे हे हेलिकॉप्टर आणलंय तेही एका शेतकऱ्यानं. Dharashiv जिल्ह्यातल्या या शेतकऱ्याचं मोठं कौतुक होतंय. हे हेलिकॉप्टर आणण्याचं कारण काय, पाहूया या व्हिडिओतून. असं म्हणतात की हौसेला मोल नसतं, मग काय आकाशात उडणाऱ्या हेलिकॉप्टरमध्ये बसण्याचं स्वप्नही पूर्ण होऊ शकतं. कारण एका शेतकऱ्यानं लाडक्या लेकाची आणि नव्या सुनेची वरात हेलिकॉप्टरमधून काढली आणि एका वेगळ्याच थाटात त्यांना घरी आणलं. अंतरवली गावचे भास्कर शिकेतोड यांची या हेलिकॉप्टरवरून मोठी चर्चा आहे. भास्कर शिकेतोड यांनी त्यांचा मुलगा आकाशच्या लग्नासाठी एक स्वप्न उराशी बाळगलं होतं. ते स्वप्न होतं मुलाच्या लग्नाची मिरवणूक किंवा वरात ही हेलिकॉप्टरमधून निघावी. शिकेतोड यांचा मुलगा आकाश यानं अस्मितासोबत नुकतीच लग्नगाठ बांधली. या नवदाम्पत्याच्या शाही मिरवणुकीसाठी भास्कर शिकेतोड यांनी थेट हेलिकॉप्टरच आणलं. अगदी चित्रपटात दाखवतात तसं हे नवं जोडपं हेलिकॉप्टरमधून आल्यानं त्यांची पंचक्रोशीत मोठी चर्चा झाली. खरं तर भास्कर शिकेतोड यांच्या स्वतःच्या लग्नाची वरात ही बाईकवरून काढण्यात आली होती, पण आपल्या मुलांच्या बाबतीत हौस पूर्ण करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. त्यामुळं वरवधूला थेट हेलिकॉप्टरमधून हवेतली सैर झाली.
मी भास्कर शिकेतोड, राहणार अंतरवली. मी शेतकरी असून ही जगाला दाखवून देतो शेतीमधनं काय उत्पन्न आहे. आणि माझी मिरवणूक मोटरसायकल होती, पण माझी इच्छा होती की माझ्या मुलांची हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक हवी. हे माझं स्वप्न पूर्ण मी केलं.
आणि आज ते स्वप्न तुम्ही पूर्ण केलं?
हो, पूर्ण केलंय.
त्यांच्या लग्नाचं बोला.
दोन्ही
थोरल्या मुलाला पण हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक होती आणि धाकट्या पण मुलाची हेलिकॉप्टरमधनंच मिरवणूक काढली.
ताई, की तुला कधी वाटलं होतं का की तुझं ग्रँड welcome जे आहे ते हेलिकॉप्टर मधून होणार आहे तुझ्या सासरच्या घरी? काय सांगशील त्याबद्दल?
मी अस्मिता शिकेतोड. माझे आई वडील लहान असतानाच वारले. आई वडिलांच्या जागेवर सासू सासरे मिळाले आणि मी स्वप्नात पण पाहिलं नव्हतं माझी हेलिकॉप्टरमध्ये एंट्री होईल असं.
काबाड कष्ट करून शेतकरी पै पै पैसे जमवतात. त्यासाठी वेळप्रसंगी स्वतःच्या इच्छाही माराव्या लागतात. पण आपल्याला मिळालं नाही ते आपल्या मुलांना मिळावं यासाठी आई वडील काहीही करायला तयार असतात. Dharashiv चे भास्कर शिकेतोड अशांपैकीच एक. रामेश्वर शिंदे, Lokmat.com, Dharashiv.